नमस्कार शेतकरी मित्रांनो देशातील बाजारात कापूस सोयाबीन हरभरा आणि ज्वारीच्या भावात महत्वाच्या घडामोडी घडतायत याची माहिती शेतकऱ्यांना मिळणं आवश्यक आहे त्यामुळे आज आपण शेतमार्केट बुलेटिन मधून शेतीमाल बाजारातील महत्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत देशातील बहुतांशी बाजारांमध्ये आज कापूस भावात शंभर रुपयांपर्यंत सुधारणा दिसून आली होती बाजारातील आवकही कमी झाली आहे काल देशातील बाजारात एक लाख चार हजार गाठींची आवक झाली होती दिवसेंदिवस बाजारातील आवक कमी झाल्यानं भावाला आधार मिळतोय त्यातच निर्यातीसाठीही चांगली मागणी आहे त्यामुळं कापसाचा भाव आज सात हजार ते सात हजार चारशे रुपयांच्या दरम्यान पोहोचला आंतरराष्ट्रीय बाजारातही चांगली तेजी आली आहे कापसाचे भाव यापुढील काळातही तेजीतच राहतील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला हरभऱ्याचे भाव सध्या टिकून येत राज्यात तसेच देशातील इतर महत्वाच्या हरभरा उत्पादक राज्यांमधील काही बाजारांमध्ये नव्या हरभऱ्याची किरकोळ आवक सुरू झाली खुल्या बाजारात सध्या हरभरा चांगलाच भाव खातोय त्याचा परिणाम बाजारातील दरावरही दिसून येत आहे हरभरा भाव सध्या पाच हजार तीनशे ते पाच हजार आठशे रुपयांच्या दरम्यान आहेत तर यंदा हरभरा उत्पादनातही घट होईल असा अंदाज आहे त्यामुळं हर हरभऱ्याचे भाव यंदा चांगले राहू शकतात असाही अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला कांद्याच्या भावात काहीसे चढ उतार सुरू आहेत कांद्याचा भाव काही बाजारात स्थिरावलेला दिसतो तर काही बाजारांमध्ये भाव काहीसे नरमले आहेत बाजारातील आवकही कमी होताना दिसतीये पण सरकारच्या धोरणांचा बाजारावर परिणाम दिसून येतो सध्या कांद्याचा सरासरी भाव एक हजार तीनशे ते एक हजार सातशे रुपयांचा भाव मिळाला काही बाजारांमध्ये उन्हाळ कांद्याची ही आवक सुरू आहे पण उन्हाळ कांद्यांच्या उत्पादनात यंदा घट होण्याची शक्यता आहे त्यामुळं कांद्याचे भाव टिकून राहण्याची शक्यता आहे असं कांदा बाजारातील अभ्यासकांनी सांगितलं आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोया चढ उतार सुरू आहेत आज दुपारपर्यंत सोयाबीन आणि सोयापीनच्या भावात काहीशी सुधारणा झाली होती तर देशात भाव पातळी कायम आहे देशातील बाजारातील सरासरी दर पातळी आज चार हजार तीनशे ते चार हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान होते बाजारातील आवकही टिकून आहे तसंच मागणी मंदावलेली आहे त्यामुळं सोयाबीन बाजारावरील दबाव कायम दिसतो आणखी काही दिवस सोयाबीन बाजारातील ही स्थिती कायम राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला ज्वारीच्या भावातील तेजी काही प्रमाणात कमी झालेली दिसते बाजारात ज्वारीची आवक वाढलेली आहे रब्बीतील ज्वारी, ज्वारी बाजारात येत असल्यानं पुरवठा वाढलेला दिसतो पण रब्बी ज्वारीच्या उत्पादनातही यंदा घट दिसून येते त्यामुळं हा दबाव काही काळ राहून आवक कमी झाल्यानंतर दरात पुन्हा सुधारणा होऊ शकते सध्या ज्वारीला तीन हजार ते ती चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव आहे अवक्याचा दबाव कमी झाल्यानंतर दर पुन्हा सुधारू शकतात असा अंदाज ज्वारी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला हे होतं शेतमार्केट पॉडकास्ट अशाच ताज्या अपडेट्ससाठी अॅग्रोवनला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका